शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या संत्रा या पिकावर ज्यावेळी आपल्याला डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो तर डिंक्या रोगाच्या प्रादुर्भावासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे आणि डिंक्या रोग कशामुळे येतो याचबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सोबतच चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर अशाच संत्रा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, डिंक्या रोग जो आहे तो आपल्याला फायटोप्थेरा या बुरशीमुळे आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये जर पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला नाही, जास्त पाणी झाल्यामुळे आणि बुरशीच्या अटॅकमुळे आपल्याला डिंक्या रोग हा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला याचं नियंत्रण करणे फार महत्त्वाचे आहे, कारण याचं नियंत्रण जर नाही केलं तर झाड जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला सुकून जाताना दिसते, अशा प्रकारे झाड वाळून जातं. तर या बागेमध्ये मला मोठ्या प्रमाणात डिंक्या रोग दिसतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला हे विड्याच्या साहाय्याने आधी हे जे जखम आहे ते खरडून घ्यायची आहे आणि खरडून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला रेडोमिल गोल्ड किंवा थायफोनेट मिथिल 70% घटक असणारं बुरशीनाशक या दोनपैकी कुठलंही बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यासोबतच क्लोरोपायरिफॉस 50% हे घेऊन याची एक पेस्ट बनवायची आहे. याची पेस्ट हे बनवून आपल्याला या जखमीवरती लावून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर आपण लावलं तर डिंक्या रोग आपल्या शेतामध्ये कंट्रोल झालेला नक्कीच पाहायला मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याला आपल्याला बोर्डो पेस्टचं देखील साधारणतः 2-3 फुटापर्यंत आपल्याला बोर्डो पेस्टचं देखील लावायची आहे. हे केल्यानंतर ज्यामुळे बोर्डो पेस्टमुळे देखील डिंक्या रोग जो आहे तो फायटोप्थेरा जी बुरशी आहे ती आपल्या बागेच्या दूर राहते आणि आपल्या बागेचं चांगलं चांगलं संरक्षण होते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बाग वाचवायची असेल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची पेस्ट लावून आपल्या पिकामध्ये डिंक्या रोगाचं नियंत्रण व्यवस्थित करू शकता. तर अशाच माहितीसाठी हेल्पिंग फार्मर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.